आपल्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्यामार्फत आपण हे सरचिटणीस आहेत पालघर जिल्हा काँग्रेस कमिटी, त्यांच्याबरोबर दयानंद हरल हे ग्रामपंचायत एमसेचे सदस्य आहेत. वैभव घोंडते हे वाडा येथील आहेत. त्यानंतर भरत इंदे ग्रामपंचायत सदस्य आहेत विलकोस, विनोद माळी सापणे आणि भरत सांबरे देवघर सरपंच, संजय भानुशाली. त्याच्याबरोबर जे इतर कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. वरळीवाले.
बाकी सोनू, सोनू, ए सोनू यादव, ए सोनू यादव.
संजय भानुशाली, वाडा काँग्रेसचे पदाधिकारी. अनंत वनगाबरोबर आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि ज्यांची ज्यांची नावं घेतली आणि ज्यांची नावं घेतली नाही त्या सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे.